वडिलांच्या नावाबरोबरच आईचं नाव लावण्याचा अजित पवार यांनी घेतलेला निर्णय हा स्त्री शक्तीच्या अस्तित्वाचा सन्मान करणारा आहे, असं मत सोनाली गाडे यांनी व्यक्त केलं.
राष्ट्रवादी युवती काँग्रेस नूतन पदाधिकारी नियुक्तीपत्र प्रदान समारंभ तसंच 10वी आणि 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा सोनाली गाडे यांच्या हस्ते तसंच जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. प्रारंभी प्रास्ताविक युवती अध्यक्षा किरण माशाळकर यांनी केलं. यावेळी महिला शहर अध्यक्षा संगीता जोगदनकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. राष्ट्रवादी युवती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा सोनाली गाडे म्हणाल्या की, वडिलांच्या नावाबरोबरच आईचं नाव लावण्याचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतलेला निर्णय स्त्री शक्तीच्या अस्तित्वाचा मोठा सन्मान करणारा आहे. या प्रसंगी 10वी आणि 12वीमधील यशस्वी गुणवंत विद्यार्थी स्नेहा गंगदे, गौरांग मामड्याल, यशस्वी जाधव, प्राजक्ता पवार, प्रेम जगताप, ध्रुव धवाणे, नवील एलगेटी, वैदेही माने, लक्ष्मी पेंटकर, अंकिता अलवाल, सिद्धी लांगे, अनुष्का मोरे, अंकिता तडगोपुल, रितेश बनसोडे, आदित्य महांकाळ, हर्षिता बेत, समर्थ माने, रियाज शेख, संस्कृती कणसे, समर्थ सणके, अखिल कोरडे, शिवकुमार आडम, मंथन राऊत, गौरांग माने, भरत श्रीराम यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर नूतन युवती कार्याध्यक्षपदी पल्लवी पाटील, उपाध्यक्षपदी प्रज्ञा कदम, आशा भोई, सरचिटणीसपदी पूजा जाधव, गौरी यादव, श्रुतिका शिगरकंटी, सचिवपदी प्रियांका कांबळे, सहसचिवपदी सुजाता राजपूत, संघटक वैष्णवी वाघमारे, सोशल मीडिया अध्यक्ष प्रियांका जगजाप यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, माजी नगरसेवक नारायण माशाळकर, अमीर शेख, संजय मोरे, रुपेश भोसले, बसवराज कोळी, श्याम गांगर्डे, नागेश निंबाळकर, संजय सांगळे, अनिल बनसोडे, दत्तात्रय बडगंची, दत्तात्रय वाघमोडे, सचिन चलवादी, दशरथ शेंडगे, सोमनाथ शिंदे, फिरोज शेख, महिला कार्याध्यक्षा चित्रा कदम, महिला समन्वयक शशिकला कसपटे, प्रिया पवार, कांचन पवार, सुरेखा घाडगे, शोभा गायकवाड यांची उपस्थिती होती. या उपक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी युवती काँग्रेस शहराध्यक्षा किरण माशाळकर यांनी केलं होतं.